शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या ठिकाणी प्रगतशील डाळिंब बागायतदार अंकुश साहेब तसेच सुभाष शोधक साहेब यांच्या प्लॉटवरती आलो. आता हा प्लॉट जे आहे ते अंकुश साहेबांचा आहे. तर ही जी पानगळ आहे ही किती तारखेची आहे?
24 सप्टेंबर.
24 सप्टेंबरची. आता 24 सप्टेंबरला भरपूर पाऊस चालू होता.
हो.
अशा परिस्थितीमध्ये जर बघितलं आपण तर बागेची परिस्थिती 24 सप्टेंबरच्या नंतर जेव्हा मी आता इथं 2 ऑक्टोबरला आलो होतो, बरोबर, तर त्यावेळेची काय कंडिशन होती बागेची?
सगळे नर होते.
100% नर होते त्या ठिकाणी.
नरच होते.
एक कुठेतरी 5% 2% कुठेतरी मादिकळीचं प्रमाण होतं आणि आता नर पूर्णपणे ड्रॉप झालेला आहे. आता 2 ऑक्टोबरला तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरनची टेक्नॉलॉजी ऍड केली. मग आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आत्ता केरन टेक्नॉलॉजी देऊन 5 ऑक्टोबर 5 नोव्हेंबर किती दिली?
2 ऑक्टोबरला दिली.
2 ऑक्टोबर दिली. नंतर तुम्ही 5 ऑक्टोबरला सोडलेले.
5 ऑक्टोबरला सोडलेले.
आता आज तारीख किती आहे?
आज 25, 24 तारीख आहे.
24 आहे. म्हणजे जवळ किती दिवस झाले आता या ठिकाणी? 20-22 दिवस झाले. 20 दिवस झाले. ह्या 20 दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचा मातीमधला जो बदल आहे, ही मातीमध्ये बदल काय वाटला मातीमध्ये?
माती एकदम भुसभुशीत झाली.
आता या ठिकाणी जर बघितलं तर पहा, ही माती अशी उकरली आपण कुठेही तर हे जवळ दाखवा, हे माती एकदम भुसभुशीत झाली. आणि हे पांढऱ्यामुळे कसं वाटतं तुम्हाला? ह्या
सगळ्यात चांगले.
पांढरी मुळी, पांढरी मुळी भरपूर या ठिकाणी वाढलेली.
संख्येची वाढ झाली.
आता ही पांढरी मुळी वाढली, जमीन भुसभुशीत झाली. आता परिणामी वर आता जर ह्या पूर्ण ह्याला जर बघितलं तर मादगीचं प्रमाण किती आता ह्याला? मादिगळी भरपूर आहे ना?
भरपूर असेल.
समाधानी का तुम्ही आता हे बघून?
समाधानी आहे.
तर हे पहा शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी सेटिंग चालू आहे. भरपूर मादिगळीचं या ठिकाणी प्रमाण आहे. जर कुठेही बघितलं तर मादिगळी भरपूर निघलेली आहे आणि स्ट्रोक चांगला आहे, सगळ्यात सगळ्यात महत्वाचं. बरं, आता हे जे तुम्ही हे केलेलं आहे तर इथं बॉस तुम्ही जमिनीतून सोडलं, बरोबर आहे. नंतर स्टिकॉन पण सोडलेलं या ठिकाणी.
हो, स्टिकॉन पण सोडले.
हा, आणि त्यानंतर वरून फवारणी केली काही?
बॉपले
बॉपल्या म्हणजे फवारणी केली. तर पूर्वीची कंडिशन आता ह्या 20 दिवसाची कंडिशन पाहतोय आपण, तर बागेड पाहून आता समाधान वाटते?
समाधान वाटते.
कसं काय वाटतं शोधक साहेब?
एक नंबर सर.
सुभाष सर?
सर, आता ही जी माझी कळी एकदम स्ट्रॉंग आहे आणि संख्या जास्त आहे माझी कळीची.
मादिगळीची संख्या म्हणजे 90% इथं पूर्ण मादिगळी जातात.
बरोबर.
पाणी.
पूर्ण बागेला आता मादिगळीचं प्रमाण आहे. स्ट्रोक चांगले आहेत आणि सेटिंग पण चांगलं होते आता नॅचरल स्वरूपात. बरं, आता पुढची ट्रीटमेंट आता आपण करणार आहोत, पाहूया एक महिन्यानंतर आता ह्या ठिकाणी बागेची परिस्थिती कशी येते. ओके.